गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ऐका, उन्हाळा सुट्ट्या शाळेच्या संपल्या, त्या जिल्हा परिषद शाळा चालू झाल्या, त्या हायस्कूल, कॉलेज सगळं काय चालू झालेलं आहे. तर सर्व मुलांनी आपली देगाव गावची परंपरा, रोज संध्याकाळी 6 ते 8 अभ्यास असतो, तो रोज संध्याकाळच्या 6 ते 8 अभ्यासाला बसायचा आहे. 2 तासाच्या कालावधीमध्ये टीव्ही आणि मोबाईल बंद ठेवायचा आहे. टीव्ही मोबाईलवर चालू असेल तर आपल्या देगाव गावची परंपरा 1000 रुपये दंड घेतला जाय व योग्य ती कारवाई केली जाय. त्यासाठी सर्व लोकांनी याची नोंद घ्यायच्या हो.
पंढरपूर तालुक्यातील देगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने 2 वर्षांपूर्वी गावात एक अनोखा उपक्रम राबविण्यास सुरुवात करण्यात आली होती. या गावातील सर्व घरातील टीव्ही सायंकाळी 6 ते 8 या वेळेत बंद ठेवण्यात यावेत असा निर्णय घेण्यात आला आणि त्या निर्णयामागे कारणही तसेच होते. घरात टीव्ही सुरू असल्यास विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होते. त्या त्या कुटुंबातील व्यक्तींनी या वेळेत मुलांना शालेय अभ्यासाला प्रवृत्त करावे, त्यांचा गृहपाठ व्यवस्थित होतोय का याकडे लक्ष द्यावे, हा या निर्णयामागील हेतू होता आणि त्याची चर्चा अगदी राज्यभर झाली होती. एप्रिल महिन्यात शाळांना सुट्ट्या लागल्यानंतर हा उपक्रम स्थगित करण्यात आला होता. आता 15 जून पासून पुन्हा शाळेची घंटा वाजू लागली असून शाळांचा परिसर गजबजू लागला आहे. आता देगाव ग्रामपंचायतीच्या वतीने शाळेच्या सुट्ट्या संपल्यानंतर पुन्हा सायंकाळी 6 ते रात्री 8 या वेळेत गावात घराघरातील टीव्ही बंद ठेवले जावेत असे आवाहन करण्यात येऊ लागले आहे. अशा प्रकारचा उपक्रम राबविणारी बहुतेक देगाव ही पहिलीच ग्रामपंचायत असल्याचे म्हटले जात आहे.